नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सध्या राज्यातील विविध भागात हिंदू जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं, तर उल्हासनगर नंतर आज पुण्यात हिंदू जन आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला. मात्र सकल मराठा समाजातील काही तरुणांनी आमदार नितेश राणे यांचा विरोध दर्शवला. आमचा हिंदू जन आक्रोश मोर्चाला विरोध नाही, पण नितेश राणे हे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या विरोधात बोलत आहेत, त्यामुळे आमचा नितेश राणे यांचा विरोध आहे. आमचे चार बांधवही पोलिसांनी ताब्यात घेतले असून आम्हाला देखील पोलीस कधीही अटक करू शकतात, असा आरोप देखील या तरुणांनी केला. मात्र नितेश राणेंची सभा आम्ही उधळून लावू आणि असं देखील त्या तरुणांनी म्हणाले. आणि सकल मराठा समाजाच्या चार कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचा आरोप सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी केला. सकाळी सात वाजल्यापासून सकल मराठा समाजाचे चार कार्यकर्ते पोलीस ठाण्यातच, तर पोलिसांनी मिटिंगसाठी म्हणून चार तास त्या कार्यकर्त्यांना पोलीस ठाण्यात ठेवण्याचा आरोप करण्यात आला. काहीही झालं तरी राणेंचा निषेध करायचाच असा सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी निर्धार केल्याचं दिसतंय. अनुचित प्रकार रोखण्यासाठी इंदापूर शहरात पोलिसांनी बंदोबस्त वाढवला आहे. भाजपाचे आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थिती आज पुण्यात इंदापूर हिंद जन आक्रोश मोर्चाला काढणार आहे. मात्र आमदार नितेश राणे यांना इंदापुरात येण्यास मरा काही मराठा समाजांनी, राजकीय संघटना आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांनी विरोध दर्शविला आहे. त्या पार्श्वभूमीवर इंदापूर पोलीस सज्ज झाले असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी इंदापूर पोलिसांनी शेकडोंच्या संख्येत इंदापूर शहरातून रूट मोर्चा काढलाय. सध्या इंदापूर शहर आता शेकडोच्या संख्येत पोलिसांची फौज फाटा तैनात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.